इचलकरंजी आणि कबनूरमध्ये गेल्या 8 दिवसात 5 मंदिरांमध्ये चोरी झाली आहे. चोरट्यांनी मंदिरातील चांदीच्या मूर्ती आणि सोन्याचे अलंकार पळवून नेले असून दानपेट्या फोडून रक्कम लंपास केली आहे. त्यामुळे आता मंदिरांच्या सुरक्षेचाही प्रश्न निर्माण झालाय. चोरटे देवांनाही सोडत नाहीत हेच दुर्दैव म्हणावं लागेल. गणेशोत्सव काळात इचलकरंजीत अनेक मंदिरांमध्ये चोरीच्या घटना घडल्या होत्या. आता पुन्हा चोरट्यांनी इचलकरंजीतील मंदिरांना लक्ष्य केलंय. लिंबू चौकातील दत्त मंदिर, यशवंत कॉलनीतील दत्त मंदिर आणि श्रद्धा कॉलनी गल्लीतील गणपती मंदिरात चोरट्यांनी दानपेटी फोडून रोकड लंपास केली आहे. तर कबनूर रुई मार्गावरील लक्ष्मी मंदिर फोडून देवीच्या अंगावरील सोन्याचं मंगळसूत्र चोरलंय. कबनूरमधील महालक्ष्मी मंदिराचं कुलूप तोडून दानपेटी फोडली आहे. चोरीच्या या घटनांमुळे भाविकांमध्ये खळबळ उडाली आहे. अनेक मंदिरांमध्ये CCTV कॅमेरे किंवा सुरक्षा रक्षक नसल्यानं चोरट्यांचं फावतंय. त्यामुळे आता पोलिसांनीच गांभीर्यानं लक्ष देण्याची गरज आहे. विशेष म्हणजे ज्या भागात चोरीच्या घटना घडल्या त्याच परिसरात पोलीस अधिकारी राहतात. त्यामुळे मंदिरातील चोरीच्या घटना रोखण्यासाठी पोलिसांनी ठोस उपाययोजना करण्याची मागणी होतीये.